नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाविकास आघाडीचे नेते सध्या सभांना ओसरलेल्या गर्दीमुळे प्रचंड त्रस्त आहेत. पक्षप्रमुख uddhav thackeray यांची धाराशिव लोकसभा मतदारसंघातील कळंब येथे जाहीर सभा होती आणि या सभेमध्ये ठाकरेंना रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण करावं लागलं. समाज माध्यमांनी रिकाम्या खुर्च्यांचं हे रहस्य जनतेला उलगडून दाखवलं. sharad Pawar यांना सुद्धा असाच अनुभव आला. लोणावळ्यामध्ये त्यांची सभा होती. सभेला गर्दी अत्यंत फुटकळ होती. या सभेनंतर शरद पवारांनी वड्याचं तेल वांग्यावर काढलं. महाविकास आघाडीचे दोन्ही नेते सभांना ओसरलेल्या गर्दीमुळे प्रचंड बिथरलेले आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये 2019मध्ये ओमराजे निंबाळकर हे शिवसेनेच्या तिकिटावर विजयी झाले होते. Shivsena फुटल्यानंतर सुद्धा ते uddhav thackeray यांच्यासोबत आहेत आणि त्यांच्याच मतदारसंघामध्ये uddhav thackeray यांची सभा होती आणि याच सभेमध्ये रिकाम्या असलेल्या खुर्च्यांबद्दल सध्या प्रचंड चर्चा सुरू आहे. एकेकाळी Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा म्हणजे प्रचंड गर्दी असं समीकरण होतं. नजीकच्या काळामध्ये पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या सभा म्हणजे रिकाम्या खुर्च्या अशा प्रकारचं समीकरण रूढ होण्याची दाट शक्यता आहे. मविआचं सरकार इतिहास जमा झाल्यानंतर uddhav thackeray ठिकठिकाणी सभा घेत होते आणि त्या सभांना राष्ट्रवादी काँग्रेसची रसद होती अशा प्रकारची चर्चा होती. आता राष्ट्रवादी काँग्रेस फुटलेली आहे. sharad Pawar त्यांचेच वांदे झालेले आहेत, त्यांच्या सभांना गर्दी जमत नाही, तर त्यामुळे ते आता उद्धव ठाकरेंना रसद कशी काय पुरवणार असा एक प्रश्न आहे. त्याच्यामुळे uddhav thackeray यांच्या सभा आता फ्लॉप होत चाललेल्या आहेत. जे चित्र कळंबच्या uddhav thackeray यांच्या सभेमध्ये होतं ते चित्र लोणावळ्याच्या sharad Pawar यांच्या सभेमध्ये होतं. या सभेत बोलताना sharad Pawar प्रचंड भडकलेले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांना लक्ष्य केलं. sharad Pawar म्हणाले की मला sharad Pawar म्हणतात, मी कोणाच्या वाटेला जात नाही, परंतु कोणी जर माझ्या वाट्याला गेलं तर मी त्याला सोडत नाही. याबाबत जेव्हा सुनील शेळके यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा सुनील शेळके असं म्हणाले की शरद पवारांच्या सभेला अत्यंत फुटकळ गर्दी होती आणि जेव्हा शरद पवारांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना याचा जाब विचारला तेव्हा पदाधिकाऱ्यांनी सुनील शेळके यांच्या नावाने बिल फाडलं. सुनील शेळके यांनी लोकांना धमकावल्यामुळे लोकसभेला पोहोचू शकले नाहीत अशा प्रकारचं उत्तर शरद पवारांच्या पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांना सांगितलं. म्हणजे थोडक्यात शरद पवारांच्या पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांचे कान भरण्याचं काम केलं, स्वतःचा कुचकामीपणा त्यांच्यासमोर लपवण्याचा प्रयत्न केला. या प्रकाराचं खापर सुनील शेळके यांच्या डोक्यावर फोडण्याचा प्रयत्न केला. पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारावर sharad Pawar यांनी विनाकारण वड्याचं तेल वांग्यावर काढलं, सुनील शेळके यांच्यावर आगपाखड केली. परंतु वस्तुस्थिती काय हे सुनील शेळके यांनी नंतर स्पष्ट करून सांगितलं. थोडक्यात काय की जे सक्षम असतात ते फार आरडाओरडा करत नाहीत, ज्यांची ताकद घटलेली असते, जे कमजोर झालेले असतात तेच खळखळाट करत असतात, तेच दुसऱ्यावर आगपाखड करत असतात. शरद पवारांनी हे पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे.
uddhav thackeray यांची आगामी सभा फ्लॉप होण्याची दाट शक्यता आहे. त्याची काही ठोस कारणं आहेत. एकतर uddhav thackeray यांच्या भाषणाचे विषय ठरलेले असतात, ते कोणाला लक्ष्य करणार हे सभा होण्याच्या पूर्वी लोकांना ठाऊक असतं. ते पंतप्रधान Narendra Modi यांच्याविरोधात बोलतात, गृहमंत्री Amit Shah यांना टार्गेट करतात, ते मुख्यमंत्री Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर सुद्धा चिखलफेक करताना दिसतात. आणि थोडक्यात uddhav thackeray यांचं भाषण म्हणजे नकारात्मक चर्चा. uddhav thackeray यांच्या तोंडून झिरपणाऱ्या नकारात्मकतेचं प्रमाण इतकं प्रचंड आहे की श्रोते आता त्यामध्ये गटांगळ्या खाऊ लागलेले आहेत. हा माणूस जेव्हा व्यासपीठावरून बोलतो तेव्हा ते भाषण कमी आणि रडारड जास्त वाटते, अनेकदा तर ती किरकिर वाटते. 2.5 वर्ष ज्या माणसाने महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं त्याच्या तोंडून सकारात्मकतेचा एक शब्द बाहेर पडताना दिसत नाही. आणि जेव्हा स्वतःची कामं सांगण्याची वेळ येते तेव्हा हा माणूस देवेंद्र फडणवीसांनी केलेली 4 कामं स्वतःच्या नावावर खपवतो आणि मोकळा होतो. अलीकडेच उद्घाटन झालेल्या शिवडी न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंकचं उदाहरण देता येईल. महाराष्ट्रामध्ये कोणत्याही केंद्रीय भाजप नेत्याची जेव्हा सभा होते तेव्हा हा नेता पंतप्रधान Narendra Modi यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या कामांचा लेखाजोखा जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करतो, जनतेला सांगण्याचा प्रयत्न करतो की केंद्र सरकारने किती दमदार कामगिरी केलेली आहे. अलीकडे गृहमंत्री Amit Shah यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य सभा झाली आणि या सभेमध्ये बोलताना Amit Shah यांनी मोदी सरकारचा लेखाजोखा जनतेसमोर मांडण्याचं काम केलं. या सभेमध्ये Amit Shah ठाकरे आणि पवारांबद्दल अत्यंत कमी बोलले. त्यांनी या दोन्ही नेत्यांना अत्यंत कमी फुटेज दिलं. Amit Shah जे सांगू शकतात ते uddhav thackeray सांगू शकत नाहीत, कारण आपण काय केलं हे सांगण्यासारखी लिस्ट उद्धव ठाकरेंकडे उपलब्धच नाही आहे. मुख्यमंत्रीपदी असताना काय केलं हे ते सांगू शकत नाहीत आणि मुंबई महानगरपालिका त्यांच्याकडे 25 वर्ष आहे, त्या काळामध्ये त्यांनी मुंबईकरांना काय दिलं हे सुद्धा ते सांगण्याची अजिबातच शक्यता नाही आहे. uddhav thackeray यांच्या सभेतली नकारात्मकता ही त्यांच्या सभेतली गर्दी आटण्याचं सगळ्यात प्रमुख कारण आहे. गर्दी आटण्याचं आणखी एक कारण, uddhav thackeray जिथे जिथे जातात तिथे मुंबई आणि ठाण्यातून माणसं घेऊन जातात. म्हणजे त्यांचे कार्यकर्ते अगदी नागपूरमध्ये सुद्धा जर सभा असली तर मुंबई ठाण्यातून जातात. अलीकडे uddhav thackeray यांच्या सभांमध्ये जे अंतर आहे ते कमी कमी होत चाललेलं आहे, म्हणजे त्यांच्या सभांची संख्या वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे बाहेरची कुमक किती येणार, त्यामुळे बाहेरच्या लोकांची आवक घटलेली आहे आणि स्थानिक लोकांना uddhav thackeray काय बोलतात ते ऐकण्यामध्ये काडीचाही रस नाही आहे. Eknath Shinde यांनी uddhav thackeray यांचा पक्ष धुवून पुसून नेलेला आहे. आता uddhav thackeray यांच्यासोबत मुठभर लोकं उरलेली आहेत. ओमराजे निंबाळकर त्यातले एक, ते धाराशिवचे खासदार आहेत आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये ही सभा होत असल्यामुळे उद्धव ठाकरेंची अशी अपेक्षा होती की सभेला चांगली गर्दी असेल. प्रत्यक्षात त्यांची गाठभेट झाली रिकाम्या खुर्च्यांसोबत. Marathi माध्यमं, विशेष करून Marathi वृत्तवाहिन्या या उद्धव ठाकरेंच्या अत्यंत एकनिष्ठ आहेत, त्यांच्याशी अत्यंत प्रामाणिक आहेत. त्याच्यामुळे समाज माध्यमांनी ही बातमी जरी उघड केली असली तरी कोणत्याही प्रमुख Marathi वृत्तवाहिनीवर uddhav thackeray यांच्या सभेमध्ये खुर्च्या रिकाम्या होत्या याची बोटभरसुद्धा बातमी आली नाही.
अशा प्रकारची सभा जर मुख्यमंत्री Eknath Shinde यांची झाली असती, देवेंद्र फडणवीस यांची झाली असती किंवा कोणत्याही भाजप नेत्याची झाली असती तर Marathi वृत्तवाहिन्यांनी त्याची भरभरून दखल घेतली असती. याच्यापूर्वी तशी दखल घेण्यात सुद्धा आलेली आहे. पुण्यामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्या सभेमध्ये अशा प्रकारच्या रिकाम्या खुर्च्या होत्या तेव्हा Marathi माध्यमांनी त्याचं भरभरून वर्णन केलं आणि हे फुटेज वारंवार लोकांच्या समोर ठेवण्यात आलं. परंतु uddhav thackeray यांना मात्र विशेष फुटपट्टी लावण्यात येते. ठाकरे आणि पवारांना या रिकाम्या खुर्च्यांचा अर्थ लक्षात येत नाहीये. सामनाने मात्र uddhav thackeray यांच्या सभेला तुडुंब गर्दी होती अशा प्रकारचं वृत्त दिलेलं आहे. मोदींनी घोषणा दिलेली आहे, अब की बार 400 पार. सगळ्या देशाचा या घोषणेवर विश्वास आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा सुद्धा या घोषणेवर विश्वास आहे. या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येईल असं साक्षात काँग्रेस नेते राहुल गांधी यांना सुद्धा वाटत नाही. परंतु Sanjay raut आणि uddhav thackeray या दोन नेत्यांना मात्र 24 नंतर म्हणजे 2024 नंतर लोकसभा निवडणुकांनंतर या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येईल आणि इंडिया आघाडीचा पंतप्रधान बनेल असा ठाम आत्मविश्वास वाटतो. कळंबच्या सभेमध्ये ज्या रिकाम्या खुर्च्या या दोन्ही नेत्यांना दिसल्या त्या रिकाम्या खुर्च्यासुद्धा या दोघांचा आत्मविश्वास हलवू शकत नाहीत, हे विशेष आहे. खुर्च्यांच्या रिकामपणावर चर्चा करणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.